लोक तुम्हाला चिल्लर समजतात. लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे. तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. स्वतःची किंमत वाढवायची असेल, चार लोकांनी आपल्याला नोटीस करावं, आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1. गबाळासारखे राहणे बंद करा. वेश असावा बावळा, परी अंतरी नाना कळा, असे समर्थ रामदास एकेकाळी म्हणून गेले असले तरी सध्याचा काळ मात्र तुम्ही असता कसे यापेक्षा तुम्ही दिसता कसे याला महत्त्व देणारा आहे. तुमच्याकडे कितीही ज्ञान असले तरी समोरच्यावर तुमचे पहिले इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचे पडते. स्वतःला स्वस्थ, निरोगी आणि नीटनेटके ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याकडे बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटले पाहिजे. कधीकधी लोक आपल्या राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत वरवरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिले जाते. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करून जावं असं नाही, तर स्वतःला टापटीप आणि नीटनेटके ठेवा, तेवढंही पुरेसं आहे. 2. कधीही कोणाला घाबरू नका. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जर तुम्ही काही वाईट काम करत नसाल, वाईट मार्गाला जात नसाल तर कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही. तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी ठामपणे उभे राहा. स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देतील. भित्र्या आणि भेकड माणसाला कोणी फारसे विचारत देखील नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्य आणि चांगल्या गोष्टींची साथ कधीच सोडू नका. 3. प्रत्येक वेळी कोणासाठीही मोकळे राहू नका. कोणीही कधीही बोलावलं की धावत पळत जाऊ नका. लोकांना मदत करणे वाईट गोष्ट नाही, परंतु छोट्या छोट्या कामासाठी तुम्ही धावून जायला लागले तर तुमची किंमत कमी होते. लोक तुम्हाला रिकामटेकडा समजायला लागतात. नेहमी आपल्याजवळ असणाऱ्या गोष्टींची आपल्याला कधीच किंमत नसते. तसेच माणसाचे देखील आहे. समोरच्या माणसासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहाल तेवढा तुमचा जास्त फायदा घेतला जाईल आणि तुमची किंमत कमी होत जाईल. इतरांना मदत नक्की करा, पण स्वतःचा मान ठेवून. 4. दिलेला शब्द कधीही मोडू नका. लोकांना शब्द देण्या अगोदर नीट विचार करा. विचार न करता राजकारणी लोकांसारखे पोकळ आश्वासने देऊ नका. समाजामध्ये आपली इमेज अशी बनवा की आपल्या शब्दांना मान असेल.
तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला शब्द देता, वचन देता, तेव्हा ते तुम्ही पूर्ण करायलाच हवे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दिलेला शब्द पाळला नाही तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होईल. हे कलियुग आहे आणि इथे इमानदार लोकांपेक्षा भामटे लोकच जास्त वावरतात, फसवणूक करणारेच जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणे गरजेचे आहे. जो स्वतःचा शब्द पाळतो तो लोकांच्या नजरेत नेहमी महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो. 5. वेळेची किंमत करा. वेळेची किंमत ही पैशांपेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण पुन्हा कमवू शकतो, पण गेलेली वेळ काही केल्या आपल्याला पुन्हा मिळवता येत नाही. मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची. काही कामानिमित्त भेटण्यासाठी तुम्ही लोकांना वेळ दिलेली असेल तर त्यावेळी हजर राहा. काही कारणास्तव जर हे शक्य नसेल तर तसे अगोदरच कळवा. वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधी किंमत करत नाही आणि इतर लोकही. वेळेचे काटेकोर पालन करणारी व्यक्ती लोकांना खूप आवडते. अशा व्यक्तीचा समाजामध्ये नेहमीच मान राखला जातो. 6. तुमचं जे कार्यक्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये यशस्वी व्यक्ती बना. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडे आणि तुमच्याकडे बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची, काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा व्हायला हवी. लोक तुमच्याकडे काय आहे हे बघत नाहीत, तुम्ही किती यशस्वी आहात, तुमचं स्टेटस काय आहे हे पाहतात. म्हणून स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या. एक यशस्वी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा. लोक आपोआप मान देतील. मान सन्मान हा मागून मिळत नाही किंवा तो कोणत्या दुकानातही मिळत नाही, तो कर्तृत्वाने मिळवावा लागतो. 7. स्पष्ट आणि सडेतोड राहा. एखादी गोष्ट किंवा विचार तुम्हाला पटला नाही तर मुद्देसूदपणे आणि स्पष्टपणे बोला. अशा वेळी तुमच्या बोलण्यात नम्रपणा आणि आत्मविश्वास असावा. स्वतःमध्ये स्पष्ट वक्तेपणा असू द्या, कारण घाबरणाऱ्या आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाजातील इतर लोक आणखी दाबण्याचा प्रयत्न करतात. तुमची मते नेहमी ठाम असू द्या. आपल्याला कोणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला येत नाही. आपण स्वतःचे मेहनतीचे खातो, म्हणून आपल्या बोलण्यात स्पष्ट वक्तेपणा असू द्या. कोणालाही घाबरून किंवा दबून राहण्याची गरज नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे घाबरून आणि दबून राहाल तेवढे जास्त तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न होईल. नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर भिडवून बोला. तुमच्या स्पष्ट वक्तेपणामुळे लोक पुन्हा तुमच्या वाटेला जाणार नाही आणि तुम्हाला कमी लेखणार नाही. 8. आपली कमजोर बाजू किंवा एकंदरीत आपली सुखदुःख इतरांना सांगत बसू नका. काही लोक आपल्या कमकुवत बाजूचा गैरफायदा घेऊ शकतात.
मुझे अभी मेरे एक स्टूडेंट का मेल आया. मेल में वो लिख रहा है।